गुलामीच्या बंधनातून तुम्ही सोडविलं आम्हा, पाणी चवदार तळ्याच तुम्ही पाजिले आम्हा. विसरू कसे उपकार मी तुमचे भीमा, विसरू कसे उपकार मी तुमचे भीमा. बा भीमा कसे विसरू मी तुम्हा, बा भीमा कसे विसरू मी तुम्हा. बाबा आमच्यासाठी तुम्ही किती सोसला हो त्रास, रात्र दिवस तुम्ही केला हो अभ्यास. मुलबाळ त्यागिले तुम्ही आमच्यासाठी भीमा, जीवाचे रान केले तुम्ही आमच्यासाठी भीमा, जीवाचे रान केले आमच्यासाठी भीमा, जीवाचे रान केले आमच्यासाठी भीमा. बा भीमा कसे विसरू मी तुम्हा, बा भीमा कसे विसरू मी तुम्हा. बस झालं.